नमस्कार मित्रांनो, आज आपण kundali bhagya या मालिकातील प्रीता अरोरा हिच्या खऱ्या आयुष्यातील नवऱ्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत की तिचा नवरा कोण आहे आणि तो काय करतो. पण हे जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर प्रीता अरोराचं खरं नाव आहे Shraddha Arya. श्रद्धा ही एक भारतीय अभिनेत्री आहे. श्रद्धाचा जन्म 17 ऑगस्ट 1987 दिल्ली येथे झाला. श्रद्धा आर्याने आजवर अनेक हिंदी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. Shraddha Arya ही kundali bhagya या मालिकेपासून ओळखली जाते. तर मित्रांनो, श्रद्धा आर्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. तर मित्रांनो, श्रद्धा आर्याच्या नवऱ्याला आपण पाहिलं का? तर तिच्या नवऱ्याचे नाव आहे Rahul Nagal. राहुल हा भारतीय नौदलाचा अधिकारी आहे. 2021 मध्ये टेलिव्हिजन अभिनेत्री श्रद्धा आर्यासोबत तो लग्न करून प्रसिद्ध झाला. मित्रांनो, तुम्हाला श्रद्धा आणि राहुल या दोघांची जोडी कशी वाटली आणि kundali bhagya ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.